Mahur शहरातील गणेश मंदिर परिसरात अनेक वर्षांपासून बाळसकर कुटुंब टीन पत्र्याच्या घरात राहत असून दिनांक पंधरा डिसेंबर रोजी दुपारी तीनच्या सुमारास घराला अचानक आग लागली. या आगीच्या घरातील दोन गॅस सिलेंडर टाकीचा प्रचंड स्फोट होऊन घरातील संपूर्ण गृहोपयोगी वस्तू जळून खाक झाल्या. या दुर्दैवी घटनेत संपूर्ण घरच आगीच्या भक्ष्यस्थानी सापडले असून कुटुंब उघड्यावर आले आहे. आगीत संसार उपयोगी साहित्य, मुलांचे महत्त्वाची शालेय कागदपत्रे, प्रमाणपत्रे, लॅपटॉप जळून खाक झाले. या पीडित परिवाराची किनवट माहूर विधानसभेचे आमदार भीमराव केराम यांनी भेट घेऊन संपूर्ण घराची पाहणी करून कुटुंबातील सर्वांशी चर्चा करून घटनेची माहिती घेतली व कुटुंबास धीर दिला. यावेळी या कुटुंबास शबरी माता घरकुल योजनेतून घरकुल देण्यात येईल व आशिष बाळसकर हा मुलगा युपीएससीची तयारी करीत असून त्याचे लॅपटॉप व अभ्यासाचे संपूर्ण पुस्तके, प्रमाणपत्र जळून खाक झाले आहे. त्याकरिता त्यास पुस्तके व महसूल प्रमाणपत्र त्वरित देण्यात येईल, त्यास कुठलीही अडचण येऊ देणार नाही असे या भेटीदरम्यान सांगितले. यावेळी त्याच्या समवेत अनिल तिरमनवार, नगरसेवक गोपू महामुने, किशोर जगत, सुरेश गिरे, अशोक जोशी, त्यांचे स्वीसहाय्य नीलकंठ कातले यांची उपस्थिती होती. संजय घोगरेसह अनवर खिकची, Vidarbha न्यूज, माहूर.